हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. हे बघा, ब्लाऊज शिवायसाठी मी अस्तर, साड्यांचे फॉल मार्केटला गेलते, घेऊन आले. लेस वगैरे. एवढ्याशा सामानाला 500 रुपये गेलेत बघा. पण ती परवडते ना घरी शिवल्यावर. बघा, 5-6 ब्लाऊज शिवायचेत आता, 5-6 साड्या आहेत, त्याला पण फॉल लावायचेत. हे प्रत्येक ब्लाऊजची लेस आणली, प्रत्येक ब्लाऊजची नाडी आणली आणि प्रत्येक ब्लाऊजला रीळ पण आणले. तर आहेत घरात, कसे ते थोडे थोडे असतात, मग सापडत नाहीत कधी कधी मॅचिंग. साड्यांना मॅचिंग आणलेत फॉल. पाऊस येत होता म्हणून राहिलं होतं हे सगळं. साड्या बाहेरच्या नाहीत बरं काय, घरच्याच आहेत ब्लाऊज साड्या. मी नाही बाहेर बीर देत, आपल्या घरच्या घरीच आपलं करते. होतंय तोपर्यंत करायचं. किती एवढ्या ब्लाऊजला आणि साड्यांना किती पैसे गेले असते तुम्ही सांगा कमेंट करून. किती गेले असते पैसे, बाहेर टाकले असते एवढे फॉलला 5-6 साड्या, 5-6 ब्लाऊज टाकले असते तर किती पैसे गेले असते. मग ती 500 रुपये गेलेले परवडतात ना. घरच्या घरी आपले ब्लाऊज शिवून होत्यात, साड्यांना फॉल लावून होत्यात. हे बघा, सर्व सामान आणले, नाड्या वगैरे, मॅचिंग नाड्या, मॅचिंग हे आणले लेस. मी प्रत्येक वेळेस अशीच करते, 4-5 4-5 ब्लाऊजचं साचवते आणि एकदम घेऊन येते. चला तर मग आता एवढे ब्लाऊज शिवायचे, साड्यांना फॉल लावायच्यात. घेऊन आली, पाऊस थांबला तोपर्यंत गेली पटकन घेऊन आली, तरी पण आलाच पाऊस मध्येच. चला आता एवढे ब्लाऊज शिवायचे, फॉल लावायच्यात. चला तर मग बाय, भेटू आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.